ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
बीएसएनएलचा पंचवीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. भारत संचार निगम लिमिटेड बीएसएनएलच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त पुण्यात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. बीएसएनएलचे सर्व आजी व माजी कर्मचारी यांच्या वतीने सातारा रोड येथील पी जी एम टी कार्यालय ते बाजीराव रोड येथील टेलिफोन भवनपर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीतील वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. तसेच बीएसएनएलची सद्यस्थिती व भावी योजनांबद्दल मार्गदर्शनही करण्यात आले. यानंतर आयोजित कार्यक्रमामध्ये सहभागी काही कर्मचाऱ्यांनी गाणे व पथनाट्य सादर केले. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या जन्मदिनाचे औचित्य साधून तसेच स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित फोर जी सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी लहान शालेय मुलींच्या हस्ते केक कापून बीएसएनएलच्या पंचवीस वर्षाच्या यशस्वी प्रवासाचा आनंद साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला बीएसएनएलचे अधिकारी, कर्मचारी, निवृत्त कर्मचारी आणि त्यांचे परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी S M Bhatambre, P G M व्यवसाय क्षेत्र पुणे, बी एस एन एल. आज आम्ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजी बी एस एन एलचा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करीत आहोत. यानिमित्त B S N L four G जे स्वदेशी बनावटीची सेवा आहे ती ग्राहकापर्यंत पोहोचवणार आहे आणि ती सर्वात स्वस्त राहील बाकी कंपन्यापेक्षा, असे मी आश्वासन देतो. त्याचबरोबर श्री माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांचा पंच्याहत्तरावा पंच्याहत्तरावा वाढदिवस सतरा सप्टेंबर रोजी झाला, तो पण आम्ही याच्यासोबत साजरा करत आहोत. त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी अपेक्षा करतो आणि गव्हर्नमेंटतर्फे जे काही मदत ही बी एस एन एलला करण्यात आलेली आहे मागच्या तीन ते चार वर्षामध्ये, याबद्दल मी त्या गव्हर्नमेंटचा आभार मानतो आणि बी एस एन एल चांगली सेवा देईल अशी अपेक्षा करतो.
मी नागेश नलावडे, बी एस एन एल एम्प्लॉईज युनियनचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. बी एस एन एल परिवारामधील एक सिनियर मोस्ट लीडर म्हणून मी काम करतो. आमच्या संपूर्ण बी एस एन एल परिवाराच्या वतीने आज आमचा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा केला आणि ह्या पंचावन्न पंचवीसावा वर्धापन दिनानिमित्त आम्ही आपले लाडके प्र पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा देखील पंच्याहत्तरावा वाढदिवसाचा जो काय समारंभ आहे तो आयोजित केला.
हा समारंभ एवढ्यासाठी आयोजित केला की नरेंद्र मोदींनी जाता जाता पंच्याहत्तराव्या वर्षी बी एस एन एलला एक चांगली मोठी गिफ्ट आम्हाला दिलेली आहे. त्यामध्ये आम्हाला फोर जी टेक्नॉलॉजी दिली, त्यामुळे आम्ही नेटवर्क आणि लोकांमधला विश्वास पुन्हा संपादन करू. आणि ही प्युअर फक्त एकमात्र कंपनी आहे की जी स्वदेशी बनावटीची आहे. त्यामुळं मोदींनी सांगितलं आहे की माझ्या कार्यकाळामध्ये जेवढे मी आश्वासनं दिली ती मला पूर्ण करायची. त्याचप्रमाणे त्यांनी आता पे रिव्हिजन आणि पेन्शन रिव्हिजन या दोन मुद्द्यांवर देखील निर्देश दिलेले आहेत. ते दोन्ही मुद्दे सेटल करा माझ्या ह्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त असं सांगितलं आहे. त्यामुळं मोदींचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. मोदींना दीर्घायुष्य लाभो ही आमच्या बी एस एन एल परिवाराच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी एक बी एस एन एलची रिटायर्ड कर्मचारी आणि ए I B D P एची पुणे डिस्ट्रिक्टची अध्यक्षा या नात्याने बोलत आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा बी एस एन एलनी पंचवीसाव्या वर्षात जे पद पदार्पण केलेलं आहे, पंचवीसावा जो वर्धापन दिन साजरा झालेला आहे, त्या संदर्भात संपूर्ण जनतेला, बी एस एन एलच्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हा जो प्रवास आहे तो आम्ही रिटायर्ड असल्यामुळे डी ओ टी पासून बी एस एन एलचा आत्तापर्यंतचा प्रवास आम्ही सर्व अनुभवलेला आहे. त्या खडतर प्रवासामध्ये सगळ्यांनी साथ दिली आणि ही हा जो प्रवास आहे तो अत्यंत उंचीवर जाणार आहे. या सगळ्यासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.
सर्वप्रथम बी एस एन एलच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि पुढच्या अजून प पन्नास वर्ष साजरे करण्यासाठी, मोदींचं बी शंभर वर्ष साजरे करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू. सर्वप्रथम मोदीजींनी आमच्यावर अशीच अ, कृपादृष्टी ठेवावी. धन्यवाद.
मी विकास कदम, D S N B S N L employees union D S Pune. आज आपण बी एस एन एल डे निमित्त इथं जमलेलं बी एस एन एलचे पंचवीस वर्ष, तसेच त्याचप्रमाणे मोदी साहेबांचे पंच्याहत्तर वर्ष, या दोन्हीचा स मध्य राखून आम्ही B S N L employees union आणि अ, सर्व कर्मचाऱ्यांच्या तर्फे अ, दोन्ही वाढदिवस एकत्र साजरे करत आहोत. अ, मोदी साहेबांनी जी फोर जी दिली त्याबद्दल आम्ही सर्व कामगारांतर्फे त्यांचे अ, आभार मानतो. आणि बी एस एन एलला ही कंपनी ही गव्हर्नमेंटची कंपनी आहे आणि आमच्या कंपनीचे मालक मोदी साहेब आहेत, तर त्यांनी अशीच कृपा आमच्या बी एस एन एलवर ठेवून बी एस एन एलला पुढचे पन्नास वर्ष साजरी करण्यासाठी सहकार्य करावं, एवढीच त्यांना मी नम्र विनंती करतो कामगाराच्या वतीने. आणि आमचं राहिलेलं पे कमिशन लवकरात लवकर मिळावं हे त्यांना आमच्या सर्व कामगारांतर्फे नम्र विनंती. धन्यवाद.